नमस्कार सर्वांना. तर आजची मॉर्निंग तर बडी क्यूट क्यूट गुड गुड झालेली होती, कारण आज आमचं मन बडं खुश होतं. आता मन का बरं खुश होतं? कारण आम्हाला आज स्कूलमध्ये जायचं नव्हतं. खूप नाटकं चालू होत्या, मम्मा आज मी स्कूलला नाही जाणार. म्हटलं का बरं स्कूलला नाही जाणार? नाही ना, आज मी तुझ्यासोबत घरी राहते. म्हटलं का बरं? कारण आमचं रात्री नाही झालं होमवर्क. आता आमचं रात्री होमवर्क नाही झालं आणि आता आम्ही स्कूलला कसं जाणार? जर स्कूलला गेलं तर टीचर आम्हाला रागवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता नाटका करत बसलो होतो. दे ना मम्मा, मी पण तुला काम करू लागते. म्हटलं तू काय माझे काम करणार आहे? जेवढं काम करशील तेवढेच माझे काम जास्त होतील. तर मग इकडे मला थोडं आज काम होतं तर शॉपमध्ये गेली नाही. सफाई वगैरे तर झाली, पण तो मला तांदूळ, गहू, डाळ यांचं वेचन करायचं होतं, दळण लावून आणायचं होतं. त्याच्यानंतर आद्यासोबत गेली मी मार्केटला, थोडं किराणा वगैरे घेऊन आली. म्हटलं आता हे तर झालं, पण तो आज मंगळवार आहे तर मंगळवारी राहते तुमचं मार्केट, तर मला आणखी मार्केटला जायचं होतं. तर सर्वात आधी हा काम कंप्लीट करून हेच नेऊन ठेवली चक्कीवर आणि मग मी गेली माझ्या मार्केटला. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.